आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शेतकरी ज्ञानेश्वर गिरासे यांना न्याय मिळत नसल्यानं थेट सौर प्रकल्प इथं टॉवरवर चढून आंदोलन. मागील काही दिवसांपासून सुरू प्रकल्पाबाबत शेतकरी आक्रमक अशी भूमिका घेत होते. शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, कमीत कमी 2 लाखांपर्यंत एकरीस अनुग्रह अनुदान शेतकऱ्यांना मिळावे यासाठी वाटाघाटी सुरू होत्या. पण त्या वाटाघाटीतही निष्फळ ठरत असल्यामुळे या प्रकल्प बाधित असलेला युवक शेतकरी ज्ञानेश्वर भुरेसिंग गिरासे हा पहाटे सौर प्रकल्पात असलेल्या टॉवरवर चढून जोपर्यंत शेतकऱ्यांच्या वाजवी मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत खाली उतरणार नाही अशी भूमिका घेतली. सौर प्रकल्प मेथी परिसरात अनेक शेतकऱ्यांची मोठ्या संख्येनं गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. शेतकऱ्यांच्या रोषावर झालेला सध्या तरी या ठिकाणी दिसून मागील काही दिवसांपूर्वी उपोषणकर्ते आंदोलकांना बळजबरीनं अटक करून आंदोलन चिघळले होते असा आरोप शेतकरी करत आहेत. त्याच्या निषेधार्थही काही दिवसांपासून शेतकऱ्यांमध्ये असंतोष होता. मागण्यांची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्यामुळे सदर तरुण शेतकऱ्यानं टॉवरवर चढून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत खाली उतरणार नाही अशी मागणी त्यांनी ठेवली आहे. या ठिकाणी मेथी पोलीस पाटील नामदेव बैसने यांनी या बाबींची सविस्तर वृत्त पोलीस प्रशासनाला कळवलं असून महसूल प्रशासनातील ग्राम महसूल अधिकारी भूपेश कोळी घटनास्थळी रवाना झाल्याचं सांगण्यात येत आहे. प्रतिनिधी उत्तम नेरकर, मेथी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.